आज आपण बनवतोय पोह्यापासून मस्त खुसखुशीत स्पेशल नाश्ता. यासाठी 1.5 कप पोहे स्वच्छ धुवून 5 ते 7 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण आपली बाकीची तयारी करून घेणार आहोत.
प्रथम 2 ते 3 चमचे पोहे मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे आहेत.
4 हिरवी मिरची, 7 ते 8 लसूण पाकळ्या, आलं बारीक करून घ्यायचं आहे.
उकडलेले बटाटे सोलून किसून घ्यायचे आहेत.
आता आपली तयारी झाली आहे. पोहे पण चांगले भिजले आहेत. एका मोठ्या बाउलमध्ये पोहे घेऊन थोडे हाताने कुस्करून घेतले. आता त्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. यामध्ये प्रथम उकडून किसून घेतलेले 2 बटाटे घातले. त्यानंतर मिरचीचं वाटण, कोथिंबीर, पावभाजी मसाला किंवा गरम मसाला 1.5 चमचा,
हळद 1 छोटा चमचा,
जिरा पावडर 1 छोटा चमचा, मीठ चवीनुसार आणि तांदळाचं पीठ 2 चमचे घालायचं. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी बेसनचं पीठ घातलं तरी चालेल. आत्ता हे सर्व मिश्रण पाणी न घेता एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला जर हे मिश्रण खूपच कोरडं वाटलं तर डायरेक्ट पाणी न घालता हाताला पाणी लावून मळून घ्यायचं. हे भिजत ठेवायची गरज नाही, लगेचच कटलेट करायला घ्यायचे. मी इथे कटलेटला लांब आणि चपटा आकार दिलाय. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. सगळे कटलेट बनवून झाल्यावर आपण जे सुरुवातीला पोहे मिक्सरमधून बारीक करून घेतले होते त्यामध्ये कटलेट घोळवून घ्यायचे. सर्व बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायचे. आता हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. कटलेट तळताना तेल खूप गरम नको, मध्यम गरम असायला हवं आणि गॅसही मध्यम ठेवायचा. दोन्ही बाजूनी परतून छान तळून घ्यायचे. जर तुम्हाला कटलेट तळायचे नसतील तर कमी तेलात फ्राय करू शकता, तेही तेवढेच खुसखुशीत होतात. फक्त फ्राय करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. एवढ्या प्रमाणात 12 कटलेट तयार होतात. जर बटाटे आधी उकडलेले असतील तर कटलेट 20 ते 25 मिनिटांमध्ये तयार होतात.
आता महत्त्वाची टिप्स, बटाटे पूर्ण थंड करून किसून घ्यावेत. सकाळी नाश्त्यासाठी कटलेट बनवणार असाल तर आदल्या रात्री बटाटे उकडून ठेवा किंवा सकाळी उकडले तर फ्रीजमध्ये ठेवून थंड करा. तुमच्याकडे जर जिरा पावडर नसेल तर मिरचीचं वाटण करताना त्यामध्ये 1 चमचा जिरा घालून वाटून घ्यायचं. असा हा मस्त खुसखुशीत नाश्ता एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर अँड कमेंट करा. धन्यवाद.